ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर पुण्यात काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते आणि पुण्याचे माजी उपमहापौर aba bagul यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. काँग्रेस पक्षानं ravindtra dhangekar यांना पुणे लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर aba bagul यांनी नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेस भवन इथे आंदोलनही केलं होतं. या पार्श्वभूमीवर aba bagul आणि फडणवीस यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. आता aba bagul भाजपमध्ये जाणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात आणि धंगेकरांच्या उमेदवारीनंतर aba bagul यांचं नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं. काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी न्याय यात्रा काढली, मात्र पुण्यामध्ये 40 वर्ष काम करणाऱ्या पक्षातल्या निष्ठावंतांवरच अन्याय झाला. निष्ठावंतांना न्याय नसेल तर त्या न्याय यात्रेचा उपयोग काय, असा थेट सवालच त्यांनी rahul गांधींवर उपस्थित केला होता आणि त्यामुळेच एकूणच aba bagul मागच्या काही दिवसांपासून चर्चेत आले होते. अखेर नाराज झालेल्या aba bagul यांनी आज नागपुरात फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते. दरम्यान aba bagul यांच्या निर्णयाचा फटका काँग्रेसचे उमेदवार ravindtra dhangekar यांना बसणार का अशाही चर्चा एकीकडे होऊ लागल्यात. यावर रवींद्र धंगेकरांचं काय म्हणणं आहे ते आधी पहा.
आज मला तशी अधिकृत बातमी aba bagul का भेटले, कशासाठी भेटले, मला अजून त्याची कल्पना नाही आहे. परंतु aba bagul गेली 40 वर्ष महानगरपालिकेमध्ये उत्तम काम केलेले नेते आहेत. मग स्टँडिंग कमिटी असेल, सभागृह नेता असेल, विरोधी पक्ष नेता असेल, उपमहापौर असेल, अनेक पदं आबांनी त्या ठिकाणी भूषवली आणि पुणे शहरात त्यांच्या कार्याचा ठसा त्यांनी उमटलेला पुणेकरांनी पाहिला. आज आबा जर भेटले, कशासाठी भेटले, काय भेटले याची कल्पना थोडीसुद्धा मला नाही. त्यामुळं जेव्हा मला आबा काय बोलतील त्याच्यावर मग आपण चर्चा करू शकतो. पण आज आबाच काय बोलत नाही तर मग आपण मी ते गेलेत का नाही गेलेत हेच मला माहीत. गेले असेल तर मग आता अधिकृत अजून मला त्याची कल्पना नाही. पण विषय असा आहे की अजून अधिकृत त्यांनी काय बोलले नाही आणि अधिकृत नाही बोलले तर आपण बोलणं योग्य होणार नाही. कारण आबा काँग्रेसचे मोठे नेते आहेत आणि मग ते वरिष्ठांशीही बोलत असतील आणि चर्चा करत असतील, जी काय होईल ती साधक बाधक चर्चा होऊन चांगला निर्णय होईल असं मला. aba bagul हे काँग्रेस पक्षाचं काम करतील हा माझा विश्वास आहे. आणि माझ्या निवडणुकीला पुणेकरांनी निवडणूक हातामध्ये घेतली, त्यामुळं ज्यावेळेला पुणेकर निवडणूक हातामध्ये घेतात किंवा जनता हातामध्ये निवडणूक घेते त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पूर्ण विश्वास वाटतो की माझी निवडणूक मी जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि आजची परिस्थिती ती आहे, तुम्ही कुठेही गेला तरी एक कार्यकर्ता म्हणून एक माझ्या पाठीशी उभं राहताना सर्वसामान्य माणूस दिसतोय. मग छोट्यापासून तो मोठ्यापासून मोठ्यापर्यंत तळागाळातला माणूस हा आपल्याबरोबर आहे आणि मला विश्वास आहे की मी निवडून येणार आहे. पक्ष तर आमचा आहेच, पक्षाची लोकं आहेत सगळे, पक्ष माझं काम करेन, aba bagul काम करतील, पण त्यांचा काय राग नसेल असं मला वाटतं. पण कुठल्या कामानिमित्त भेटलं गेलं अजून त्याची मला पुसटशीसुद्धा कल्पना नाही. विषय का भेटले त्याचीच कल्पना नाही आणि भेटले असेल तर आपण त्याच्यावर चर्चा करू शकतो. नाही, आज महाराष्ट्रामध्ये अनेक महाविकास आघाडी असेल, इंडिया फ्रंट असेल, सगळे नेते त्याच्यामध्ये अडकलेत. काही जागा घ्यायच्यात, काही सोडायच्यात, काही चर्चा चालू आहे आणि या चर्चेतून आता त्यांनाही थोडा वेळ मिळाला पाहिजे. आणि फोनवर बोलले बी असतील, 100% बोलले असतील. आबा एक ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेस, त्यांची चर्चा बी झाली असेल, पण त्याचा साधक बाधक चर्चा अजून काय त्यांचं मला नाही वाटत ते रागवलेले असेल. ते खेळाडू वृत्तीचे आहेत, ते नाही रागवणार. नेते बरोबर राहणार आहेत. मी हेच सांगतोय की आबा कुठं गेले तरी ते आमच्याबरोबर राहतील आणि जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर सगळ्यांना यावं लागतं आणि सगळे नेते येतील.